नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. शेतकरी यांच्या विरोधी तीन कायदे रद्द झाल्याने शिवसेनेतर्फे पेढे वाटून केला जल्लोष. कार्तिकी पौर्णिमेनिमित्त चाळीसगाव रोडवरील मंदिराला हजारोंच्या संख्येने भाविकांनी घेतले दर्शन. केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या विरोधी तीन कायदे लागू केले होते. त्या अगोदरच भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिन्ही कायदे मागे घेऊन शेतकरी यांची माफी मागितली. धुळे शहर व ग्रामीण भागातील शिवसेनेतर्फे जुनी महानगरपालिकेच्या गेट समोरच स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या फलकाजवळ कृषी कायदे रद्द झाल्याने जल्लोष करून पेढे व मिठाई वाटण्यात आली. वीस नोव्हेंबर दोन हजार वीस पासून हा कायदा केंद्राने पारित करण्याचा प्रयत्न केला, परंतु भारतातील सर्व शेतकरी दिल्ली या ठिकाणी आंदोलनात बसलेत. अनेक वेळा उग्र स्वरूपाची आंदोलने झालीत. यात जवळजवळ सातशे शेतकरी यांना आपले बलिदान द्यावे लागले. अनेक करोडो रुपयांची संपत्तीचेही नुकसान झाले. अनेक पोलीस जखमी झालेत. शेतकऱ्यांना अन्यायकारक कायदा रद्द होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहिले. शेवटी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी माघार घेत कायदा रद्द केल्याची घोषणा केली. शेतकरी यांचा विजय झाला म्हणून धुळे शिवसेनेतर्फे मोठा जल्लोष करून आनंद व्यक्त केला. यावेळी डॉक्टर तुळशीराम गावित, सतीश तात्या महाले, महेश मिस्त्री, किरण जोंधळे, मनोज मोरे, संजय गुजराती, गुलाब माळी, विनोद जगताप, प्रवीण चाडवे, देवीदास लोणारी, संदीप सूर्यवंशी, संदीप चव्हाण, शेखर वाघ, पुरुषोत्तम जाधव, पंकज बारसकर, संजय वाले, विकास सिंगाडे, भाऊसाहेब माळी, शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते, महिला यावेळी उपस्थित होते.
मुर्दाबाद, भाजप सरकार मुर्दाबाद. शेतकरी एकजुटीचा. अरे आवाज कुणाचा? शेतकरी एकजुटीचा. शेतकरी एकजुटीचा. अरे आवाज कुणाचा? शेतकरी एकजुटीचा. जिंदाबाद, जिंदाबाद. शेतकरी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. शेतकरी जिंदाबाद. अरे आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा. हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे बुलंद आवाज कुणाचा? मुर्दाबाद, मुर्दाबाद, मोदी सरकार मुर्दाबाद, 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 मोदी सरकार मुर्दाबाद, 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 मोदी सरकार मुर्दाबाद. शेतकरी एकजुटीचा. मुर्दाबाद, मुर्दाबाद, अरे बुलंद आवाज कुणाचा? जिंदाबाद, जिंदाबाद,
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
जिंदाबाद, जिंदाबाद.
नामोनिशान सुद्धा राहू देणार नाही या रंगा पिल्लांचं. आता या भारतातली जनता ही पेटून उठलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या देशामध्ये शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये जे तीन काळे कायदे चालू केले होते त्यांचा अध्यादेश आणण्याचा प्रयत्न केला होता आणि तो केंद्रामध्ये लागू करण्याचा प्रयत्न केला संपूर्ण देशामध्ये, आणि तो संपूर्ण देशामध्ये शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये ते शेतकऱ्यांच्या काळे कायदे या ठिकाणी त्यांनी आणले. परंतु वीस नोव्हेंबर दोन हजार वीस पासनं हा दोन नंबर म्हणजे हा काळा कायदा केंद्राने या शेतकऱ्यांच्या विरोधात आणले. त्या विरोधात सर्व भारतातले सर्व त्याच्यातले सर्व शेतकरी आपल्या महाराष्ट्रासह हे त्या ठिकाणी आंदोलनामध्ये उतरले, कारण ते शेतकऱ्यांच्या विरोधात असल्यामुळे शेतकऱ्यांनी सर्व एकत्र येऊन त्याला विरोध केला. आणि म्हणून या ठिकाणी खऱ्या अर्थानं आज माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी आज ते काळे कायदे परत घेतलेले आहेत, परंतु हा शेतकरी एकजुटीचा विजय आहे. सर्व संघटनांनी सर्व पक्षांनी एकत्र येऊन त्याला विरोध केला आणि त्याचा खऱ्या अर्थानं हा शेतकऱ्यांचा या ठिकाणी विजय झालेला आहे. हा शेतकऱ्यांचा विजय जरी असला परंतु केंद्राने मोदी सरकारने डोळ्यासमोर युपी बिहार हे इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून त्यांनी हा काळा कायदा शेतकऱ्यांचा हा परत घेतलेला आहे. परंतु शेतकरी इतका सुज्ञ आहे, शेतकरी इतका सुज्ञ आहे तर निश्चितपणे येणाऱ्या आगामी ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीमध्ये या केंद्र सरकारला बीजेपीला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. कारण सर्व शेतकरी त्या ठिकाणी आंदोलनामध्ये आज वर्ष पूर्ण होत आहे या ठिकाणी आंदोलन करण्यामध्ये. हे पहिलं असं आंदोलन आहे शेतकऱ्यांचं, एक वर्षभर त्या ठिकाणी आंदोलन चाललं आणि त्याच्यामध्ये सहाशे एक शेतकऱ्यांचा हुतात्मा झालेला आहे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी सर्व शिवसैनिक या ठिकाणी एकत्र येऊन त्या हुतात्म्यांना खरं या ठिकाणी आम्ही आदरांजली अर्पण करतो. त्या हुतात्म्यांचं या ठिकाणी आम्ही त्यांच्या प्रती या ठिकाणी संवेदना व्यक्त करतो. परंतु खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांनी एकत्र येऊन पहिल्यांदा या भारतामध्ये शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी हे आंदोलन केलं आणि त्या आंदोलनामध्ये विजय झालेला आहे. केंद्र सरकारला त्यापुढे नतमस्तक होऊन ते माघारी घ्यावं लागलेलं आहे. आणि म्हणून या सर्व शेतकऱ्यांच्या प्रती आम्ही सर्व शिवसैनिक सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी देखील या ठिकाणी पूर्णपणे शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहून शेतकऱ्यांचा जो शेतबारा कोरा करण्याचा प्रयत्न केला, त्याला खऱ्या अर्थानं सर्व शिवसैनिक असतील यांनी साहेबांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून या आंदोलनामध्ये उतरले. आणि आज पुन्हा या ठिकाणी सर्व शिवसैनिक महानगराचे असतील, धुळे जिल्ह्याचे असतील, सर्व एकत्र येऊन या गोष्टीचे या ठिकाणी आम्ही शेतकऱ्यांना, त्या आंदोलनाच्या सर्व कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.